अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आपल्याकडे अशा लाकडी अशा पादुका आहेत, खूप छान अशा माता लक्ष्मीच्या, तुम्ही बघू शकता. छान असं त्याला पेंटिंग वगैरे केलेलं आहे. हे आपलं नवीन ह्या प्रोडक्ट आहे. नवीन वर्षावरती काहीतरी वेगळं, काहीतरी नवीन. तसंच बघा, हे खूप सुंदर असं सरस्वतीचं पण आहे. तुम्ही तुमच्या किचनमध्ये, हॉलमध्ये किंवा तुम्ही तुमच्या डायनिंग टेबलवरती सुद्धा हे ठेवू शकता. तसंच बघा, अन्न हे पूर्ण ब्रह्म असं हे बनवलेलं आहे. तर तुम्ही हे सुद्धा तुमच्या किचनमध्ये छान असं ठेवू शकता. खूप सुंदर असं आहे. हे बघा, अन्न हे पूर्ण ब्रह्म. तसंच बघा, एक छोटंसं ह्याला छोटेसे असे परडे बघा आहेत, माता लक्ष्मीच्या कवड्या, बांगड्या, त्यांचे अलंकार किंवा रत्न ठेवू शकता. अशी छोटीशी परडी पण आहे. हां, वेगळं काहीतरी ट्रेडिशनल आहे हे देवपूजेसाठी. तसंच बघा, हे सूप आहे. म्हणजे लक्ष्मीची आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा ह्याला हळदीचं लिंपण करूनसुद्धा आपण ह्याची पूजा करू शकतो, कारण प्रत्येक गृहिणीच्या संसारामध्ये सूप असायलाच पाहिजे. त्यामुळे हे बघा, खूप सुंदर असं सूप आहे. तर हा छोटा साईज आहे. हे बघा, असं परडी सूप आणि ही अगरबत्ती स्टँड आहे. हे बघा, असं डमरू टाईप असं अगरबत्ती स्टँड आहे हे लाकडी. तसंच बघा, हे जे तुम्हाला पाठीमागं दिसतंय ते एक बॅकग्राऊंड आहे. जसं की मी आधी माझ्या आदिशक्ती रूपात आईसाहेबांची पूजा किचनमध्ये माझ्या डायनिंग टेबलवर केलेली आहे, तर त्यांना ठेवण्यासाठी पाठीमागं असं बॅकग्राऊंड बनवलेलं आहे. तर तुम्हालासुद्धा असं बॅकग्राऊंड तुमच्या साईजनुसार बनवून मिळेल. तर बघा, खूप छान असे आजचं नवीन वर्षावरती एक जानेवारी आहे दोन हजार चोवीस, तर नवीन वर्षावरती ह्या काही नवीन वस्तू तुमच्यासाठी लॉन्च केलेल्या आहेत. तुम्हाला आवडल्या तर नक्की ऑर्डर करा. खूप छान असं अन्न अन्न हेच पूर्ण ब्रह्म असं ह्याच्यावरती लिहिलेलं आहे. खूप छान आहे. तुम्ही डायनिंग टेबलवरती किंवा तुमच्या किचनमध्ये ठेवू शकता. तशाच बघा, सुंदर अशा ह्या पादुकासुद्धा आहेत. तर तुम्हाला जर हव्या असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही ऑर्डर करू शकता. खूप सुंदर अशा ह्या वस्तू आहेत. तसंच बघा, हा बंब आहे छोटासा, हा सुद्धा शोसाठी तुम्ही घेऊ शकता तुमच्या घरामध्ये. खूप छान असा आहे, पितळेचा आहे छोटासा. तुमच्याकडे स्वामींची मोठी जर मोठी मूर्ती असेल तर त्याला बॅकग्राऊंडसुद्धा तुम्ही असं करू शकता. खूप छान असं ह्याचं पेंटिंग पण आहे, बघू शकता तुम्ही. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील, हव्या असल्यास तुम्ही ऑर्डर करू शकता. तसंच बघा, भक्तिताईंनी शॉपिंग केलेली आहे. ही कस्तुरी बॅग आहे. त्याच्यानंतर हे त्यांनी मंत्राचे हे दोन धूप घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ह्या दोन तुपाच्या वाती आहेत महालक्ष्मी, छोट्या त्यांनी घेतल्या, मोठ्या पण घेतल्यात. तसंच बघा, हे केसर ही नागरबत्ती आहे, ही रुद्राक्ष अगरबत्ती आहे, ही चाफा अगरबत्ती आहे.
हे लावलंय का? सॉरी.
अजून एक ही रुद्राक्ष अगरबत्ती त्यांनी घेतलेली आहे आणि ही बकुर अगरबत्ती, ही सगळी शॉपिंग त्यांची आहे. तसंच बघा, त्यांनी अशी एक डिश घेतलेली आहे श्रीयंत्र ठेवण्यासाठी. असं एक कमळाचं फूलसुद्धा घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये मोती आहेत. त्याच्यानंतर त्यांनी स्वामींसाठी पाणी पात्र म्हणजे हा बघा पाणी पात्र घेतलेला आहे. त्याच्यानंतर तिरुपती बालाजींची बालाजी भगवानांची ही मूर्ती घेतलेली आहे कॉपरमध्ये. छोट्या स्वामींना मुकुट घेतलेला आहे. हा शंखचक्र गदामधला एक दिवा घेतला आहे. माता लक्ष्मीसाठी त्यांनी बांगड्या घेतलेल्या आहेत. तसंच हा कमळाचा दिवासुद्धा त्यांनी घेतला आहे. त्याच्यानंतर हे करंडे आहेत कुंकवाचे, हे सुद्धा त्यांचे शॉपिंग आहे. त्याच्यानंतर हा धनलक्ष्मी कुंचन त्यांनी मोठा घेतलेला आहे. माता लक्ष्मींची मूर्ती तांदूळ ठेवून ठेवण्यासाठी त्यांनी हा कमळाचं अगरबत्तीचं स्टँड घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे कुबेर दिवे घेतलेले आहेत. हा मेटलचा पाट घेतलेला आहे. ह्या मोठा एक तासापेक्षा जास्त चालणाऱ्या तुपाच्या वातीचे त्यांनी असे हे दोन डबे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ही चंदन पावडर आणि हे वस्त्र घेतलेलं आहे. एवढी सगळी शॉपिंग ही भक्तिताईंची आहे. तर त्या उद्या जाणार आहेत, तर त्यांची शॉपिंग बघा एवढी मोठी झाली. आता त्या सगळं घेऊन जातील. हे बघा, हे सगळं त्यांचीच शॉपिंग आहे ताईंची. झाली का शॉपिंग?
झाली शॉपिंग,
स्वामींसाठी खूप शॉपिंग केली ताईंनी.
खूप शॉपिंग झाली आहे स्वामीसाठी.
ताई आता उद्या चालल्यात. अन्न हेच पूर्ण ब्रह्म हे पण त्यांचंच घेतलेलं आहे.
हे पण माझंच आहे सगळं. आणि हे पूर्ण ब्रह्म छोटं सूप घेतलं आहे आणि काय घेतलं आहे, हां अगरबत्तीचं एक स्टँड घेतलं आहे डमरूवालं, खूप छानसं.
सगळी ताईंची शॉपिंग.
मला काहीतरी वेगळं घरामध्ये किचनमध्ये आपल्या आवडतं.
तिला किचन डेकोरेट करायला खूप आवडतं, तर हे असं सगळं साहित्य ताईने घेतलेलं आहे. तर बघा, स्वामी मूर्ती आर्टमध्ये ताईची खरेदी झालेली आहे. तसंच तुम्हालासुद्धा काही गोष्टी हव्या असतील तर स्वामी मूर्ती आर्टला नक्की तुम्ही मेसेज करा व्हॉट्सअप, तुम्हाला घरपोच भरपूर तुम्हाला कलेक्शन मिळेल.
हे पण छान आहे. हा मस्त आहे. सोळाशे रुपये.
तर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.